Artificial intelligence अर्थात Ai या तंत्रज्ञानानं सर्वांनाच भुरळ घातली आहे. याचे जसे फायदे आहेत तसे तोटेही जाणवू लागलेत. कुठलेही फोटो कसेही एडिट करता येऊ लागलेत आणि यामुळे नाशिकमध्ये वन विभागाची डोकेदुखी वाढली आहे. पाहूया नाशिकमध्ये नक्की घडलंय काय.
बिबट्याची नगरी म्हणून Nashik ओळखलं जातं, कारण गोदाकाठची गावं, तिथल्या शेत शिवारात बिबट्याचं हमखास दर्शन घडतं. गेल्या महिन्याभरात नाशिकमध्ये बिबट्यानं सिन्नरमध्ये दोन बालकांचा जीव घेतला. पाळीव प्राण्यांवरचे हल्लेही नित्याचेच. मात्र याचाच गैरफायदा काही समाजकंटकांनी घ्यायला सुरुवात केली आहे. Ai तंत्रज्ञानाचा वापर करून नागरी वस्तीत बिबट्या शिरल्याचे बनावट फोटो व्हायरल व्हायला सुरुवात झाली आहे.
मी आता ज्या ठिकाणी उभा आहे त्याच ठिकाणी बिबट्या उभा असल्याचं त्या फोटोमध्ये दाखवण्यात आलेलं आहे. माझ्या मागच्या बाजूला Nashik महानगरपालिकेचा एक फलक आहे. त्या फलकावर इथल्या नागरी वस्तीचे लोकेशन आहे. जेल रोड हे डाव्या बाजूला दाखवलं जात आहे, उपनगर हे सरळ आहे आणि शांती पार्क हे उजव्या बाजूला दाखवणारा तो फोटो आपल्याला दिसतोय. आणि याच ठिकाणी बिबट्या असल्याचं देखील त्या फोटोमध्ये दाखवण्यात आलेलं आहे.
अफवा पसरवणारे एवढ्यावरच थांबले नाहीत, तर टागोर नगर परिसर भिंतीवर डायनासोर, हत्ती, बिबट्या आणि वाघ एकत्र चालत असतानाचे फोटोही व्हायरल केले.
टागोरनगर परिसरामधली हीच ती भिंत आहे, एका इमारतीची संरक्षण भिंत आहे आणि या भिंतीवर बिबट्या बसल्याचा फोटो सुरुवातीला व्हायरल झाला. त्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड अशी घबराट पसरलेली होती. वन विभागाला याबाबतची माहिती दिली. वन विभागाची यंत्रणा देखील या ठिकाणी दाखल झालेली होती. मात्र ज्यावेळेस संपूर्ण परिसरामध्ये शोध घेतला त्यावेळेस बिबट्याचा ठाव ठिकाणा लागला नाही. त्यावेळेस लोकेशन देखील दाखवण्यात आलं होतं. याच्याच मागच्या बाजूला एक गार्डन आहे आणि ह्याच गार्डनमध्ये सायंकाळच्या सुमारास लहान मुलं, इथले नागरिक, ज्येष्ठ नागरिक हे कोणी खेळण्यासाठी, आरोग्याची काळजी घेण्यासाठी येतात. त्यामुळे घबराट जास्त पसरलेली होती.
गेल्या आठ दहा दिवसात अफवा पसरवण्याचे प्रकार घडत असल्यानं वन विभागानं सायबर पोलिसात तक्रार दाखल केली.
बारकाईने तपासणी केली असता स्पष्टपणे असे आढळून आले की ते फोटो हे Ai तंत्रज्ञानाचा वापर करून तयार करण्यात आलेले आहेत व सदर फोटो हे परिसरातील व्हॉट्सअप ग्रुपवर व्हायरल झाले. त्यामुळे परिसरामध्ये अतिशय भीतीचं व दहशतीचं वातावरण निर्माण झालं. काही ठिकाणाहून तर आम्हाला असे फोन होते की आम्ही आमच्या मुलांना शाळेतही पाठवलं नाही. त्यामुळे आम्ही याची गांभीर्याने दखल घेऊन Nashik शहर पोलिसांच्या Cyber crime शाखेकडे याची तक्रार दाखल केलेली आहे.
कुठलाही फोटो आपण काढलेला असेल किंवा व्हिडिओ काढलेला असेल, त्यावरती एखादा दुसरा ऑब्जेक्ट, इथे जर आपण बघितलं तर बिबट्या आहे, तो आपण त्याच्यात ॲड केलेला आहे. तर तो ॲड केल्यानंतर त्याचं जे ॲनालिसिस येतं ते फर्स्ट आणि दुसरा लेअर मॅच होतं आणि तिसरी इमेज जी आहे ती जनरेट होते. सो आपण ही जी आहे ही आयडेंटिफाय अशा सॉफ्टवेअर्सच्या थ्रू करू शकतो. मार्केटमध्ये असे काही सॉफ्टवेअर्स आहेत की ज्याच्या थ्रू आपण मल्टीमीडिया ॲनालिसिस म्हणजेच आपण मल्टीमीडिया फॉरेन्सिक्सचा जर आपण इथं वापर केला तर आपल्याला हे फेक आहे हे पटकन ओळखता येऊ शकतं.
खरं तर क्षुल्लक आनंदासाठी केलेला खोडसाळपणा कोणाच्या तरी जीवावर बेतण्याची शक्यता आहे. वारंवार अफवा पसरवत राहिल्यानं लांडगा आला रे आला सारखी गोष्ट व्हायची. एखाद वेळी बिबट्या प्रत्यक्ष अवतरायचा आणि मदतीला कुणी धावलं नाही तर मोठी किंमत मोजावी लागेल. मुकुल कुलकर्णीसह दीपक पळसुले, Abp majha, Nashik.